माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतला ड्रीम प्रोजेक्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, की ज्याला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 दिवसांपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे सन्मान निधी वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्याचा लाईव्ह कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय, आपल्या नाशिकमध्ये पण संपन्न होत आहे. दुर्दैवाने काही लोक या चांगल्या योजनेला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या कानावर आलंय, कोणीतरी एक मोठ्या महिला नेत्याने वक्तव्य केलं की हे पैसे तुम्ही ताबडतोब काढून घ्या, नाहीतर हे पैसे तुम्हाला देणार नाहीत. माझं मत असं आहे की तुम्ही आता जसं बोलत होते की प्रत्येकाने जबाबदारीने वागलं पाहिजे. आज त्यांच्या या वक्तव्यामुळे महिलांमध्ये कारण नसताना संभ्रम निर्माण होतो आहे आणि मोठी गर्दी त्या ठिकाणी बँकांमध्ये होते आहे. आता एकदा अकाउंटवर दिलेले पैसे कोण काढून घेईल का? एक प्रकारे तुम्ही संपूर्ण महिला भगिनींचा अपमान करतायत. एकीकडे कोण बोलतोय 1500 रुपये तुम्ही काय लाच देत आहेत, असं हे करतायत, ते करतायत. मला वाटतं की जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत त्यांना 1500 रुपयाचं मोल कदाचित कळत नसेल. त्यांच्या डोक्यात यापूर्वी अशा चांगल्या सुपीक कल्पना आल्या नाहीत, योजना आल्या नाहीत. आता कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्राच्या बहिणींचा एक सन्मान माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महायुतीचं सरकार करत असताना यांच्या पोटातली एवढं दुखायला लागलेलं आहे, यांच्या पायाखालची वाळू एवढी घसरली की ते बेताल वक्तव्य करतायत आणि त्याच्यामुळे कारण नसताना एक संभ्रम निर्माण करून महिला भगिनींचा अपमान करणं. आता आलेले पैसे त्या व्यक्तीचं जेव्हा त्याला त्या पैशांची आवश्यकता असेल तेव्हा ती व्यक्ती ते पैसे काढेल. आणि माझी तर तुम्हाला विनंती, आव्हान आहे, मी तर गेल्या 3 दिवसांपासून जिथे जिथे संधी मिळेल तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया घ्या, त्या बहिणींच्या प्रतिक्रिया घ्या, त्यांचा आनंद तुम्ही बघा, त्यांचं समाधान तुम्ही बघा.
परंतु कुठल्याही गोष्टीला एका राजकीय अँगलने बघायचं, मला वाटतं की कारण नसताना उद्याच्याला जर या गर्दीच्या माध्यमातून कुठे काही एखादं घटना काय झाली याची जबाबदारी कोणाची आहे? बँक्स तर त्याची काळजी घेत आहेत, त्यांनी काउंटर पण वाढवलेले आहेत, त्याचं नियोजन पण आम्ही केलेलं आहे. परंतु प्रत्येक राजकीय नेत्याने पण जबाबदारीने वागलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी राजकारणच केलं पाहिजे असं काही गरजेचं नाही. उलट चांगल्या योजनेचं स्वागत पण केलं पाहिजे. आता मी काही ठिकाणी पाहिलं, काही नेत्यांनी तर स्वतःचे फोटो लावले. आता काही नेते तर असं पण गाव पातळीवर विरोधी पक्षाचे आहेत, ते लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत होते, कसलं काय पैसे येतील का? आणि जेव्हा क्रॉस चेक केलं तर त्याच्या घरचे पहिले त्याने नाव नोंदणी करून ठेवलेली महिलांची, आणि बाकीच्या महिलांना सांगतो की पैसे येणार नाही. ठीक आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्राच्या भगिनींनी या योजनेचं उत्स्फूर्त स्वागत केलेलं आहे. आणि असले कितीही कावळे कावकाव करतील तरी या संपूर्ण महाराष्ट्राच्या भगिनी महायुती आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना 100% आशीर्वाद देतील. आता काहींचे आधार लिंक केलेले नाहीत, बरोबर? तर जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीलाच ते पैसे मिळाले पाहिजे, त्या व्यक्तीच्या खात्यावरच ते पैसे गेले पाहिजे, ती काळजी तर आपल्याला घ्यावी लागेल. मग त्यांनी पूर्वी सरकारमध्ये होते ना ते, त्याने का नाही केले? आता ही काही एकच योजना थोडी आहे. महिला भगिनीच्या साठी मुलगी जन्माला आली की तिच्या नावाने 5,000 रुपये डिपॉझिट वर्षभराच्या पासून योजना चालू आहे. ती 18 वर्षाची होईपर्यंत तिच्या नावाने 1,01,000 रुपये जमा होणार आहेत. विद्यार्थिनींना उच्च शिक्षणाची सर्वस्वी फीची जबाबदारी सरकारने घेतली. एसटी मध्ये अर्ध तिकीट मोफत, ती काय आता केली? अनेक वर्षांच्या पासून या योजना आहेत. आता काही योजनांना तर पैसेच लागतात असं काय नाही, सन्मानाचा विषय असतो. विरोधकांना फक्त पैसे, मोज माप, तुम्ही लाच देतायत. तुम्ही त्यांनी कितीही टिंगल टवाळी केली, कदाचित समोर बसलेले खूप उच्चभ्रू कुटुंबातले असतील, इन्कम टॅक्स पेयर असतील, त्यांच्या भाषणाच्या वेळेस तेवढ्यापुरते ते टाळ्या पण वाजवतील, पण त्यांना लक्षात येत नाही की ते स्वतः महिला असताना त्या करोडो भगिनींचा अपमान करतायत. आता प्रत्येकाच्या नावाच्या पुढे त्यांच्या आईचं नाव लावणं हे बंधनकारक कायदा नियम केला.
मग विरोधक बोलतात, याला का पैसे लागले का? पैशांचा विषय काय इथे? हा सन्मानाचा विषय आहे. जी आई जन्म देते, यापूर्वी तिचं स्थान नव्हतं. आता प्रत्येक रेकॉर्डवर आईचं नाव येईल. वडिलांच्या आधी आईचं नाव येईल.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.